एक तक्रारी ज्या वेळेला स्थानिक प्रशासनाकडून मिळत आहेत किंवा काही स्व इच्छेने सुद्धा काहींनी ॲप्लिकेशन केलेले आहेत की आता आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या पेक्षा अधिक झालेलं आहे आम्ही या योजनेसाठी आता पात्र नाही किंवा डोमेसाईल सर्टिफिकेटची एक हत्या आहे म्हणजे आपल्या राज्यातल्या जे स्थायिक आहेत त्याच महिलांना आपण याचा लाभ देतोय काही विवाहित होऊन ज्या आता दुसऱ्या राज्यामध्ये गेलेल्या आहेत असे काही केसेस आहेत त्याचबरोबर आपलं दुचाकी ज्यांची आहेत त्यांना त्याचा लाभ योजने हा योजनेचा निकषानुसार मिळणं शासन निर्णयानुसार मिळणं अपेक्षित आहे पण काही फोर व्हीलर्स ज्यांच्या आहेत त्यांनी हा लाभ घेण्यात आलेला आहे अशा काही स्थानिक प्रशासनाकडनं तक्रारी आलेल्या आहेत म्हणून या ज्या काही मुद्द्यांवर आहे इथे आपण पॅन जी त्याची व्हेरिफिकेशन क्रॉस व्हेरिफिकेशन आहोत ते आपण करणार आहोत सरसकट स्क्रुटिनी काही सगळ्या ह्यांची होणार नाही आहे ज्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच असेल किंवा ज्यांनी ह्याच निकषानुसार अर्ज भरलेले आहेत त्यांचा स्क्रुटिनीचा काही विषय येत नाही ह्या जे पाच पॅरामीटर्स आपण ठरलेल्या आहेत याच्यानुसार क्रॉस वेरिफिकेशन आपण करणार आहोत क्रॉस व्हेरिफिकेशन जे करत आहोत ते या पाच बाबींना धरून आपण सरसकट क्रॉस वेरिफिकेशन करत आहोत याच्या सकट म्हणजे सर्व लाभार्थ्यांचं आपण करणार आहोत साधारणपणे जर आपण बघितलं तर एक मेजरली सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट चंक असा आहे जे असे ना तसे ज्यांचं जे पिवळा आणि केशरी कार्ड धारक आहे यांचं उत्पन्नच अडीच लाखापेक्षा कमी आहे यांचं एक लाखच उत्पन्न आहे म्हणून ते पिवळा आणि केशरी कार्डधारक आहेत त्याच्यामुळे ते तसेही या निकषांमध्ये स्क्रुटिनीच्या बसत आहेत एक ज्यांची दुचाकीच वाहनं आहेत किंवा ज्यांचं कुठंही त्या ह्याच्यातलं रजिस्ट्रेशन नाहीये ते तसंही या निकषामध्ये बसत आहेत एक ज्यांचे आधार कार्ड आणि बँकेच्या खात्याचा नंबर मॅच होतोय ते तसेही या स्क्रुटिनीमध्ये हे होत नाही आहेत आपण तेवढ्याच घटकाबद्दल बोलतोय ज्यांनी यामध्ये डिफॉल्टर्स केलेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सरसकट काही लाभार्थी उडणार आहेत का नव्याने काही त्यांचं रजिस्ट्रेशन केलं जाणार आहे किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन हे केलं आपण फक्त हे पॅरामीटर्स तपासतोय ह्या पॅरामीटर्समध्ये ज्यांचं काही डिफॉल्टर्स असतील त्यांचे जे काही त्या बाबतीतला निर्णय तो आपण घेणार आहोत पण याच्यामध्ये जे तुमचे मूळ लाभार्थी जे सत्तर पंच्याहत्तर टक्के किंवा ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक जे ते त्या ह्याच्यामध्ये ऑलरेडी त्या पॅरामीटर्समध्ये आहेत त्याच्यामुळे त्यांचं याच्यामध्ये त्यांना काही डॅमेज होण्याचं किंवा त्याच्यामध्ये काही क्रॉस व्हेरीफाय होण्याचा काही विषय येत नाही आहे आपण या पॅ पार, पाच पॅरामीटर्सवर आपण क्रॉस व्हेरिफिकेशन हे करणार आहोत कारण बाय अँड लार्ज जे आम्हाला जाणवलं की जास्तीत जास्ती ज्या कंप्लेंट झालेल्या आहेत त्या दुबार नोंदणी इन्कम फोर व्हीलर आणि स्थलांतरित झालेले ह्या चार पाच गोष्टींवर आलेल्या आहेत आणि त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन आपण फक्त करणार आहोत असे आहेत की ज्यांना सरकारी नोकरी वगैरे लागलेली आहे तर ते आता या योजनेमध्ये पात्र होत नाही आहेत तर जे सरकारी चलन पद्धतीनं आहे तर त्या पद्धतीनं ती रिकव्हरी त्या केसेस पुरती त्या केसेसपुरती फक्त ज्यांना सरकारी नोकरी लागून ते आता त्या निकषामध्ये बसत नसतील अशा पद्धतीचे जर कुठे झाले असेल तर ते त्या पद्धतीने आहे पण पण आता यापुढे आता ज्यांना ज्यांना लाभ गेलेला आहे या निकषानुसार सुद्धा त्यांच्या क्रॉस व्हेरीफिके त्यांच्याकडून परत रिकव्हरीचा विषय हा येत नाहीये आपल्याकडे नमो शेतकरी योजना आहे आमच्या जी मध्ये एक गोष्ट नमूद केलेली आहे की जर कुठल्या दुसऱ्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल पण तो पंधराशेच्या कमी असेल तर वरची जी रक्कम आहे ना समजा आता नमो शेतकरीचा हजार आहे हजार रुपयाचा त्यांना लाभ मिळतो आपल्या योजनेचा लाभ पंधराशे आहे तो हजारचा लाभ तर त्यांना कायम आहे त्याच्यातून तर आपण त्यांना आता हे नाही करणार कारण ते त्याच्यात लाभार्थी आपल्याला ती ब्रॅकेट अमाऊंट जी आहे ना वरची जी राहते ती त्या ठिकाणी फक्त पाचशेची भरून काढ म्हणजे मिनिमम फिफ्टीन हंड्रेडचा लाभ पंधराशेचा लाभ हा त्यांना असणार आहे त्याच्यासाठी ते आम्हाला त्या संबंधित डिपार्टमेंट सोबत त्याचं कॉर्डिनेशन करावं लागणार आहे परिवहन विभागासोबत हे दुचाकी आणि चार चाकीचं जे आहे ते क्रॉस व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे आम्हाला आयटी डिपार्टमेंटकडे उत्पन्नाचं जे हे आहे अडीच लाखाचं ते आपल्याला करावं लागणार आहे ई के वाय सीसाठी आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटची आधारची परवानगी त्या निमित्ताने लागणार आहे तर ते आपण त्यामध्ये करणार आहोत तर ज्या ज्या डिपार्टमेंटसोबत ते निगडीत असेल त्या त्या डिपार्टमेंटसोबत आम्ही त्याचं जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे डेटाचं ते करणार